ज्या समाजाने आपल्याला निवडणुकीत निवडून दिलं त्या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशानं आणि विचारानं पाथरीचे अपक्ष आमदार मोहन फड यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त कोणताही गाजावाजा न करता भव्य रक्तदान शिबीर, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप आणि विविध गोष्टी केल्या. या त्यांच्या उपक्रमामुळे सर्व ठिकाणी त्यांचं कौतुक होत आहे.
मागील 3 वर्षापासून परभणी जिल्ह्यात दुष्काळ आणि गारपिटीने जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झालाय. कोणत्याही प्रकारची शासनाकडून मदत मिळाली नाहीये, मिळाली ती तुटपुंजी. हे सर्व पाहून पाथरीचे अपक्ष आमदार मोहन फड यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्या समाजाचे काही देणे आहे या उद्देशाने आज त्यांच्या मतदारसंघातील पोखर्णी येथे हरिनाम सप्ताह व भव्य रक्तदान शिबिर तसेच सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात शेकडो लाभार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे या शिबिरासाठी मुख्यमंत्री वैद्यक सहायता कक्ष प्रमुख ओमकार शेटे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी शासनाच्या वतीने अशा प्रकारच्या होणाऱ्या सर्व रोगनिदान शिबिरासाठी किमान 1 लाख रुपयेपर्यंतची मदत करू असे आश्वासन दिले.
नवीन वर्ष साजरा होतं, परंतु नवीन वर्षाचा नवीन पायंडा पाथरी मतदारसंघातून एक साधे आणि सरळ मार्गी असलेले आमदार यांनी आरोग्य शिबिर घेऊन काढला आहे. तुम्ही पाहू शकता की इतकी क्यू आहे. सर्वसामान्य लोकांच्या डायग्नोसिस केल्याच्या नंतर त्यांचे लाखो नाही कोट्यवधी रुपये जरी खर्च आला तरी तो आम्ही शासन आणि ते शासनाचा एक भागच आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, त्याच्यामुळे कोट्यवधी रुपये जरी खर्च आला तरी आम्ही सगळा यांचा पूर्ण उपचार करणार आहोत. त्यांच्या या पूर्ण ह्या आजच्या ह्या कार्यक्रमास मनापासून शासनाच्या वतीने, मुख्यमंत्री कार्यालयाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी मी आज इथे उपस्थित राहिलो. लेडीजना कॅन्सरचं जास्त रिलेटेड होतं, ते दुर्लक्ष करतात. शेतकऱ्यांना जास्त हार्टचे आजार असतात, हार्ट आणि कॅन्सर हे जास्त मेजर आजार आहेत. त्याच्यानंतर बाकी इतरही आजारांच्या विषयी आहे किंवा ॲक्सिडेंट जरी झाला तरी आम्ही ह्या सरकारने कव्हरेज दिले त्यांना, कारण गरिबांना त्यावेळेस पैसा नसतो. अशांना सध्या आम्ही 1 लाख रुपयाचं कव्हरेज दिले. ताबडतोब तशा हॉस्पिटलला आम्ही 1 लाख रुपयाचा निधी जमा करतो. तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून ते आव्हान आहे किंवा अशा पद्धतीचा कोणी पेशंट आला तर 1 लाख रुपयापर्यंत आम्ही ॲक्सिडेंटला सध्या कव्हरेज देतो. ब्रेन हॅमरेजचे जे पेशंट असतील त्यांना पण देतो आपण. आता पैसा हा क्रायटेरियाच नाही आहे, जेवढा लागेल तेवढा फंड्स शासन सर्वसामान्य गरीब लोकांना देण्यास.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Parbhani.